Success Mission या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सेट परीक्षा आता एप्रिल महिन्यामध्ये होणार आहे. तर या परीक्षेच्या दृष्टीने पेपर एक जो सामान्य अध्ययनाचा आहे किंवा सामान्य ज्ञानाचा आहे, तर तो सर्वांसाठी आपल्याला कॉमन आहे, सर्वांसाठी तो सारखा असतो. तर या पेपरमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवणे आवश्यक आहे, कारण पेपर एक आणि पेपर दोन या दोन्ही गुणांचं एकत्रीकरण करून सेटचं जे आहे ते उत्तीर्णांची संख्या ठरवली जाते. तर पेपर एकचं हे योगदान मोठं असणार आहे. तर या दृष्टीने पेपर एकचा जास्त अभ्यास करणे आवश्यक आहे. पेपर दोनचा आपल्या विषयानुसार अभ्यास करणेसुद्धा खूप आवश्यक आहे, पण पेपर एकमुळं सेट पास होण्यामध्ये मदत होत असते. तर पेपर एकमध्ये कोणते प्रश्न आले होते मागच्या वर्षी हे आपण पाहूया. तर शिक्षक टिंबटिंब स्तराच्या अध्यापनामध्ये समस्या निराकरण पद्धती वापरतात. तर याच्यामध्ये समस्या निराक निराकरण ही पद्धती कधी वापरतात, कोणत्या स्तरावर वापरतात? तर विमर्शी स्तराच्या जी अध्यापन आहे त्याच्यामध्ये समस्या निराकरण म्हणजे प्रॉब्लेम सॉल्विंग याच्या पायऱ्या तिथं वापरल्या जातात. टिंबटिंब यांच्याकडून मिळालेले वर्गाध्यापनाबाबतचे प्रत्याभरण शिक्षकांसाठी महत्त्वाचे प्रत्याभरण असते. म्हणजे फीडबॅक, आपण प्रत्याभरण म्हणजे फीडबॅक, तर कोणाकडून फीडबॅक मिळणे, प्रत्याभरण मिळणे शिक्षकासाठी महत्त्वाचे असते? तर विद्यार्थी आणि पालक यांच्याकडून प्रत्याभरण मिळाले पाहिजे. त्याचप्रमाणे पहिल्याचं विमर्शी आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न, स्वयं म्हणजे स्वयंचा लाँग फॉर्म काय आहे? तर स्वयंचा लाँग फॉर्म जो आहे study webs of active learning for young aspiring minds, तर हा डी हा पर्याय आहे. त्यानंतर इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी टिंबटिंब ही जास्त योग्य पद्धती आहे. तर इतिहासामध्ये कोणती अध्यापन पद्धती वापरली पाहिजे? तर ज्यांचं म्हणजे शिक्षणशास्त्र विषय नाही आहे त्यांना हे समजणं थोडं अवघड जातं, पण जर चार पर्याय पाहिले इतिहासामध्ये भूमिका पालन पद्धतीची आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना भूमिका वाटून द्यायच्या इतिहासाचा जो घटक शिकवत आहे आणि त्यानुसार ते भूमिका तिथं करून इतिहासातील घटक शिकतील. अध्यापन प्रक्रियेचे नियमन टिंबटिंब मूल्यमापनाद्वारे केले जाते. तर जे नियमन आहे अध्यापन, आपण टीचिंग करतो वर्गात, तर त्याच्यामध्ये आपण ज्या त्यावेळी लगेच त्याचं मूल्यमापन करत असतो विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून. तर अशा याला आकारिक मूल्यमापन असे म्हणतात. आकारिक म्हणजे फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन.
त्यानंतर संशोधकाच्या ठावी टिंबटिंब असलीच पाहिजे किंवा असलेच पाहिजे. तर याच्यामध्ये चारी पर्यायामधून संशोधन अभियोग्यता ही असलीच पाहिजे. बाकीचे सुद्धा आहे, पण संशोधन अभियोग्यता ही सर्वात महत्त्वाची आहे. त्यानंतर गुणात्मक संशोधनातील टिंबटिंबच्या नोंदी करणे यास टिपण काढणे, मेमोईंग असे म्हणतात. तर याच्यामध्ये चिंतनशील टिपा असं म्हणतात त्याला. तर त्याचा अर्थ म्हणजे टिपण काढणे. अध्ययन अध्यापन प्रक्रियेतील त्रुटी शोधण्यासाठीचे योग्य माहिती संकलन साधन टिंबटिंब आहे. तर त्रुटी शोधायच्या असतील म्हणजे आपल्या अध्ययन आणि अध्यापन प्रक्रियेत ज्या चुका होतात, त्रुटी होतात, त्याची माहिती जर गोळा करायची असेल तर याच्यासाठी नैदानिक कसोटी ही वापरली जाते. म्हणजे चुका शोधून काढण्यासाठी ही डायग्नॉस्टिक टेस्ट वापरली जाते. त्यानंतर जर वारंवारता वितरणामध्ये काही टोकाचे प्राप्तांक असतील तर विचलनशीलतेचे योग्य परिमाण हे असेल. तर याच्यामध्ये चतुर्थक विचलन हे सर्वात योग्य आहे जर टोकाचे प्राप्तांक असतील तर. संशोधन प्र पत्रिकेचे रिसर्च जर्नल मानक मूल्य टिंबटिंबवर ठरते. तर त्याचं उत्तर आहे इम्पॅक्ट फॅक्टर म्हणतात त्याला. तर त्याचा किती इम्पॅक्ट पडतो त्याच्यावर ठरते. त्यानंतर आता प्रश्न अकरा ते पंधरा हे उतार्यावर आहेत, तर हा उतारा वाचायचा आहे. अत्यंत सोपा असतो, उतार्यामधले उत्तरं लगेच सापडतात. तर उतारा पाच मिनिटात वाचून लगेच प्रश्न आपण सोडू शकतो. तर इकडं अनुभवांची कलात्मक अभिव्यक्ती म्हणजे साहित्य असले तरी कोणतीही अभिव्यक्ती ललित साहित्य होत नाही. तर हे विधान पहिला भाग आणि दुसरा भाग असे वि दोन भाग आहेत. तर इथं चार पर्याय आहे, तर चार पर्यायापैकी संपूर्ण विधान बरोबर आहे हे. त्यानंतर वाङ्मयाचे विविध प्रकार म्हणजे, तर याच्यामध्ये ए आणि सी हे दोन्ही बरोबर आहे, ए आणि सी. त्यामुळे ज्यांनी ए आणि सी यापैकी एक जरी लिहिलं असेल तरी त्यांना या प्रश्नाचे उत्तर मिळ त्याचं गुण मिळणार आहेत. माणसाला इतिहासाकडे बघण्याची दृष्टी कशामुळे प्राप्त झाली? तर याचं उत्तर जे आहे ते बी आहे.
सामाजिक परिवर्तन, त्याच्यामुळं इतिहासाकडे बघण्याची दृष्टी प्राप्त झाली. अभिनत्व हे मानवी व्यक्तिमत्वाचे अनन्यसाधारण वैशिष्ट्य असून ते नैसर्गिक, संचित आणि अर्जित गुणांनी युक्त असते. तर याच्यामध्ये हे पूर्ण विधान बरोबर आहे का चूक आहे का, पूर्वार्ध बरोबर आहे, उत्तरार्ध चूक आहे, असे इथं पर्याय दिलेले आहे. तर याचं डी हे उत्तर आहे, पूर्वार्ध चूक आहे, उत्तरार्ध बरोबर आहे. त्यानंतर कलेचा ऱ्हास केव्हा होतो? तर कलेचा ऱ्हास इथं बी आणि सी हे दोन्ही बरोबर आहे. तर उतार्यावरून ते आपल्या लक्षात येतं. तर ज्यांनी बी आणि सी लिहिलेलं आहे ते बरोबर आहे. कोणत्याही आस्थापनामध्ये माहितीचे सामायिकरण सर्व सदस्यांमध्ये केले जाते तेव्हा ते संप्रेषण टिंबटिंब प्रकारचे असते. तर त्याला अंतर्गत म्हणतात, म्हणजे आपण आपल्या संस्थेमधल्या स सदस्यांना ते दिलेलं आहे, त्यामुळं ते अंतर्गत संप्रेषण आहे. तर इथून संप्रेषणाचे प्रश्न चालू झालेले आहे. प्रेषक व ग्राहक यांच्यातील सांस्कृतिक फरक टिंबटिंबवर परिणाम करू शकतो. तर याचं उत्तर जे आहे ते संप्रेषणाची परिणामकारकता, म्हणजे परिणामकारकता कमी होऊन जाते संप्रेषणाची. त्यानंतर टिंबटिंबच्या मते संप्रेषण म्हणजे दोन व्यक्तींमधील आकलनक्षम माहितीची देवाणघेवाण होय. तर जी जी ब्राऊन यांच्या मते त्यांनी ती व्याख्या दिलेली आहे. प्रभावी संप्रेषण हे टिंबटिंब या समीकरणाने दाखवता येते. आता इथं एम एस म्हणजे प्रेषकाने पाठवलेला संदेश आणि एम आर म्हणजे ग्राहकाने स्वीकारलेला संदेश. तर कोणत्या समीकरणाने प्रभावी संप्रेषण दाखवता येते? तर याचं उत्तर आहे ए, म्हणजे ज्यावेळेस त्यांचा फरक झिरो असेल त्यावेळेस ते प्रभावी संप्रेषण होत असतं. संप्रेषणाच्या परिणामकारकतेवर प्रतिकूल परिणाम करणाऱ्या घटकास टिंबटिंब असे म्हणतात. तर त्याला गोंधळ असे म्हणतात. प्रतिकूल परिणाम करणारा जे आहे ते गोंधळ. शून्य व एक या अंकांनी आठ बीट किती संगणकीय शब्द तयार होतील की ज्या प्रत्येक शब्दामध्ये एक तीन वेळा व शून्य पाच वेळा येतात? तर याचं उत्तर जे आहे ते हां याचं उत्तर जे आहे ते बी हे आहे.
छप्पन्न. पुढे दिल्याप्रमाणे वेगवेगळ्या समित्या व त्यांचे सदस्य आहे. तर X one, X two, X three, X four, X five, X six, X seven एवढ्या समित्या तिथं आहेत. तर या समित्यांचे किती प्रकारे आपण प्रतिनिधी निवडू शकतो की जेणेकरून कोणत्याही दोन समित्यांचे प्रतिनिधी वेगवेगळे असतील. तर याच्यामध्ये काय होतं आहे की कोणता ना कोणता एक सदस्य जो आहे तो सगळीकडं कॉमन आपल्याला दिसून येतो, तर त्यामुळं असे शून्य आपल्याला उत्तर येतं. त्यानंतर एका आयताकृती व्यवस्थेत चार रांगांमध्ये व्यक्ती उभे आहेत. प्रत्येक रांगेमध्ये चार व्यक्ती आहे. जर आय या रांगेतील जे क्रमांकाच्या व्यक्तीचा जे या रांगेतील आय या क्रमांकाच्या जागेवर उभे राहण्यास सांगितले, प्रत्येक आय बरोबर एक दोन तीन चार व जे बरोबर एक दोन तीन चार, तर किती व्यक्तींना आपले मूळ स्थान बदलले असेल? तर याच्यामध्ये परम्युटेशन कॉम्बिनेशन वापरून याचं उत्तर काढता येतं. तर याचं उत्तर जे आहे ते सी आहे. एका पाण्याची टाकी पहिल्या नळाने सहा तासात भरते, तर दुसऱ्या नळाने ती भरण्यास बारा तास लागतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? तर एक जे आहे ते सहा तासात टाकी भरली जाते, तर दुसऱ्या नळाने बारा तासात. तर आपण जर सरासरी याची काढली तर एकाच वेळेस जर हे नळ चालू केले तर ती रिकामी टाकी भरण्यासाठी इथं चार तास लागणार आहे. तर त्याचा आपण एक छेद सहा आणि एक छेद बारा असं करू शकतो आणि त्याचं एकूण टाकी भरण्यास किती वेळ लागेल तर ते चार तास तिथं लागणार आहे. त्यानंतर जर एक्सला वायपेक्षा दहा टक्के गुण जास्त मिळाले तर वायला एक्सपेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले? तर याचं उत्तर इथं दिलेलं नाही आहे बरोबर, त्यामुळं इथं सर्वांना गुण मिळालेले आहेत, कारण योग्य पर्याय इथं दिलेला नाही. त्यामुळं पंचवीसाव्या प्रश्नाचं उत्तर या पर्यायामध्ये नसल्यामुळे सर्वांनाच त्याचे गुण मिळालेले आहेत. पळण्याच्या शर्यतीत राणी शोभाच्या मागे आहे की जी आदितीच्या पुढे आहे. रेहाना आदितीच्या मागे आहे आणि राणीच्या पुढे आहे. तर शर्यतीमध्ये पुढून मागे कोणता क्रम बरोबर आहे? तर तुम्ही याच्यामध्ये राणी याला आर नाव दिलं, शोभाला एस नाव दिलं, आदितीला ए नाव दिलं, रेहानाला आर नाव दिलं किंवा आर एच असं नाव दिलं.
तर आपण त्याचा क्रम लगेचच शोधू शकतो. जिथं आपण प्रत्येक वाक्य वाचून त्याचा क्रम आपण लावून लगेच त्यांचा एकूण क्रम आपण तिथं शोधू शकतो. तर याच्यामध्ये बी हे उत्तर बरोबर आहे. शोभा, आदिती, रेहाना आणि राणी असा क्रम तिथं राहणार आहे. त्यानंतर पुढील संकल्पना अर्थपूर्ण तार्किक पद्धतीने योग्य क्रम दाखवणाऱ्या रीतीने मांडा. आता इथं खिडक्या, भिंती, फरशी, पाया, छत, खोली, तर याचा योग्य क्रम कसा असणार आहे? तर आपण याचा वेगळ्या अँगलने विचार करायचा. तर सर्वात आधी समजा पाया खणला जातो, म्हणजे जे बांधकाम करतात ते कसं बांधकाम केलं जातं, तर इथं आपण क्रम ठरवायचा आहे. तर पाया आधी घेतला जातो, त्यानंतर तिथं भिंती बांधल्या जातात, भिंती बांधल्यानंतर खिडक्या लावल्या जातात, त्यानंतर छत बांधलं जातं, त्यानंतर फरशी लावली जाते आणि त्यानंतर सर्वात शेवटी खोली तयार होते. म्हणजे सी हा पर्याय जो आहे, हे बांधकामाच्या पायऱ्या दिलेल्या आहेत तिथं. त्यानंतर घोडा आहे हा एक तृणभक्षी प्राणी आहे, हे विधान टिंबटिंब आहे. तर हे प्रत्यक्ष आहे, प्रत्यक्ष विधान आहे की ते खरं आहे. त्यानंतर खाली दिलेल्या विधानावर आधारित कोणते निष्कर्ष उचित आहेत? काही प्राणी बुद्धिवान आहेत, माकडे बुद्धिवान प्राणी आहे. तर याच्यावरून निष्कर्ष काय निघतो? तर सर्व माकडे बुद्धिवान आहेत. निष्कर्ष दोन, घोडे बुद्धिवान आहेत. तर इथं माकडे बुद्धिवान आहेत हे दिलेलं आहे दुसऱ्या विधानामध्ये, पण घोडे बुद्धिवान आहेत असं याच्यावरून स्पष्ट होत नाही, कारण काही प्राणी बुद्धिवान आहेत त्यामुळे घोडे याचा उल्लेख नाही. त्यामुळं फक्त जे एक आहे, फक्त एक बरोबर आहे, ए ए हा. त्यानंतर खालीलपैकी कोणती आकृती तीस तीन संकल्पनांमधील संबंध बरोबर दर्शवते? लघुउद्योजक, विवाहित आणि स्त्रिया. तर म्हणजे इथं काही स्त्रिया ह्या विवाहित असतील आणि लघुउद्योजक असतील किंवा ते दोन्ही असू शकतात. तर याचं जे उत्तर आहे ते सी हे जे आहे ते एकात एक गुंफलेले आहेत. म्हणजे स्त्रिया ह्या विवाहितही असतील, लघुउद्योजकही असतील, तर त्याप्रमाणे ही आकृती तिथं बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकतीस आणि बत्तीस हे पुढील माहितीवर आधारित आहे. आता एका राज्यातील कंपनीचे जिल्हेवार आणि कंपनीच्या प्रकारानुसार विभाजन पुढीलप्रमाणे आहे.
आता शेतीवर आधारित किती आहे, जंगलावर आधारित, पशुवर आधारित, वस्त्रोद्योग, रासायनिक उद्योग, इंजिनिअरिंग व तत्सम. तर जिल्हा ए आणि बी मधील कोणत्या प्रकारच्या कंपनीच्या संख्येतील फरक जास्तीत जास्त आहे? तर आता काय करायचं, ई आणि बी हे जे कॉलम आहे, हा जो बी कॉलम आहे आणि ई कॉलम आहे, त्यातील प्रत्येकाची वजाबाकी करायची. शेतीवर आधारित एकशे पासष्ट वजा शहाऐंशी, तर एकशे पासष्ट वजा शहाऐंशी जे आहे, किंवा आपल्याला जे प चार पर्याय दिले, इंजिनिअरिंग व तत्सम, शेतीवर आधारित, रासायनिक उद्योग आणि वस्त्रोद्योग, या चार पर्यायांचा विचार करायचा. आता इंजिनिअरिंग आणि तत्सम याच्यामध्ये एकशे सहासष्ट वजा शहात्तर नव्वद आलं. शेतीवर आधारित <clears throat> जे आहे ते एकशे पासष्ट वजा शहाऐंशी एकोणऐंशी आहे. नंतर रासायनिक उद्योग एकशे चोपन्न वजा शहाऐंशी अडुसष्ट आहे आणि वस्त्रोद्योगाचं एकशे बत्तीस वजा ब्याण्णव चाळीस आहे. तर सर्वात जास्त जो फरक आपल्याला दिसतो तो इंजिनिअरिंग आणि तत्समवर आहे. तर याचं उत्तर जे आहे ते इंजिनिअरिंग व तत्सम याच्यामध्ये सर्वात जास्त फरक आहे. त्यानंतर बी जिल्ह्यातील शेतीवर आधारित कंपनीची शेकडेवारी काय? तर आता इथं पाचशेपैकी शहाऐंशी आहे, तर पाचशेपैकी शहाऐंशी तर शंभरपैकी किती, म्हणजे पाचशेपैकी शहाऐंशी आहे तर शंभरपैकी किती असं जे आहे, तर काय करावं लागेल, शहाऐंशी गुणिले शंभर डिवाइड बाय पाचशे, हे दोन झिरो कॅन्सल होतील, शहाऐंशी भागिले पाच तर सतरा पॉईंट दोन हे उत्तर येतं. तर असं हे उत्तर आहे. तर सतरा पॉईंट दोन हे उत्तर आहे. एक एका ठराविक राज्यात सा साठ टक्के नोकरदार विवाहित आहेत, बावन्न टक्के नोकरदार पदवीधर आहेत, बत्तीस टक्के नोकरदार अविवाहित आहेत, तसेच ते पदवीधर नाहीत. तर विवाहित पदवीधर नोकर विवाहित पदवीधर नोकरदारांची शेकडेवारी काढा. आता विवाहित किती आहे तर साठ टक्के, त्याला आपण जर पी ऑफ ए म्हटलं साठ. नंतर <clears throat> पदवीधर जे आहे, पदवीधर नाहीत असे बत्तीस आहेत म्हटल्यावर पदवीधर नोकरदार किती असणार आहे, अडुसष्ट टक्के असणार आहे. त्याला पी ऑफ बी म्हटलं अडुसष्ट. आपल्याला काढायचं P of A union A आणि बीचं युनियन म्हणजे काय येणार आहे, तर साठ अधिक अडुसष्ट वजा साठ अधिक बावन्न बावन्न वजा अडुसष्ट, साठ अधिक बावन्न वजा अडुसष्ट हे चव्वेचाळीस येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे काढू शकता. तर चव्वेचाळीस हे उत्तर आहे. त्यानंतर आता इथं पाय चार्ट दिलेला आहे. या पाय चार्टमध्ये एका ठराविक कुटुंबाचा विविध बाबीवरील मासिक खर्च खालील आकृतीमध्ये दिलेला आहे. तर ही जी गोल आकृती असते त्याचं एकूण जे आहे ते तीनशे साठ डिग्री असतं. तर अन्न इथे एकशे आठ डिग्री आहे, कपडे त्रेसष्ट डिग्री आहे, घर भाडे बहात्तर टक्के आहे, इंधन इत्यादी सत्तावीस डिग्री आहे आणि अन्य एक्स डिग्री दिलेला आहे. तर याच्या प्रश्नामध्ये दिलेला आहे की अन्य या विभागाशी संबंधित कोन किती अंशाचा आहे. अन्य एक्स अंश काढायचा आहे आपल्याला. तर एक्स अंश काढताना काय करायचं की एक्समधून तर आपण तीनशे साठ वजा आपली एक्सची व्हॅल्यू काढायची असेल तर तीनशे साठ वजा या सर्वांची बेरीज करायची, एकशे आठ अधिक त्रेसष्ट अधिक बहात्तर अधिक सत्तावीस असे या सर्वांची बेरीज करून तीनशे साठ म्हणून वजा करायचे. तीनशे साठ वजा दोनशे सत्तर येतात हे, म्हणजे नव्वद नव्वद डिग्री येतं हे उत्तर. तर याचं जे उत्तर आहे ते नव्वद डिग्री आहे, बी. त्यानंतर अन्न या विभागावरील खर्चाची शेकडेवारी काढा. अन्न विभागात किती आहे? एकशे आठ डिग्री आहे. तर तीनशे साठपैकी एकशे आठ तर शंभरपैकी किती? तर शंभर गुणिले एकशे आठ भागिले तीनशे साठ. तर हे जर सोडवलं तर आपल्याला उत्तर मिळतं तीस. तर इथं तीस टक्के उत्तर आहे. एच टी एम एल या शब्दाचा योग्य आद्याक्षर विस्तार पुढीलप्रमाणे पुढीलपैकी कोणता? तर एच टी एम एल आता कॉम्प्युटरशी संबंधित प्रश्न चालू झालेले आहेत. तर सी हे उत्तर आहे, हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. तर सर्व जे कॉम्प्युटरशी संबंधित लाँग फॉर्म आहेत किंवा जी बेसिक माहिती आहे कॉम्प्युटरची ती अस माहीत असणे आवश्यक आहे. भारतात सर्वसामान्य जनतेसाठी इंटरनेटची सुविधा टिंबटिंब यावर्षी सुरू करण्यात आली. तर इथं एकोणीसशे पंच्याण्णव साली ते सुरू झालेले आहे.
त्यानंतर स्मार्टफोनवर प्रादेशिक भाषेतील मजकूर लिहिण्यासाठी पुढीलपैकी कोणती गोष्ट सर्वात उपयोगी आहे? प्रादेशिक भाषेत जर लिहायचं असेल तर युनिकोडने आपण ते लिहू शकतो. पुढीलपैकी कोणते डिजिटल पेमेंट ॲप गुगलशी संबंधित आहे? तर इथं काय झालं की कोणतंच ऑप्शन दिलेलं नाही, कारण गुगल पे हे ऑप्शन दिलेलं नाही, त्यामुळं या प्रश्नाचं सर्वांनाच गुण मिळालेले आहेत. त्यानंतर पुढीलपैकी कोणता उच्च शिक्षण ई संदर्भ साहित्याचा समुच्चय कॉन्सर्शिया डिजिटल डिजिटल पुढाकार योजनेशी संबंधित आहे? तर इथं ई सिंधू शोध सिंधू हे आहे उत्तर. त्याच्यामध्ये आपल्याला रेफरन्स मिळतात, ई रेफरन्स. क्योटो प्रोटोकॉल हा टिंबटिंब संबंधी आहे. तर क्योटोमध्ये जे शहरामध्ये जी परिषद झाली होती त्याचा काय मुख्य विषय होता? तर वैश्विक वातावरण बदल हा होता. घरगुती कारणासाठी पाणी गरम करण्यासाठी पुढीलपैकी कोणती नैसर्गिक सौर ऊर्जा प्रणाली वापरी जात वापरली जाते? तर सौर प्रकाशीय सौर औष्णिक सौर औष्णिक ऊर्जा प्रणाली वापरली जाते. आपल्या पाण्यामध्ये जलीय वनस्पतींची अमाप वाढ टिंबटिंबमुळे होते. तर याचं नायट्रेट आणि फॉस्फेटमधील वाढ. त्यानंतर खालीलपैकी हवा प्रदूषित करणाऱ्या घटकांपैकी कोणता घटक ॲसिड रेन होण्यास कारणीभूत ठरतो? तर ॲसिड रेन कशामुळे होते? तर एस ओ टूमध्ये होतं. त्यानंतर महापालिकेचा ओला घनकचरा टिंबटिंबचा वापर करून माती सुपीक करता येऊ शकते. तर याचं जे उत्तर आहे ते ए आहे, कंपोस्टिंग. आपल्याला माहिती आहे कंपोस्टिंग आपण करतो, त्याच्या साहाय्याने आपण माती सुपीक करतो. मोगल काळामध्ये उच्च शिक्षण संस्था टिंबटिंब या नावाने ओळखल्या जात. तर याचं मदरसा जे आहे ते उच्च शिक्षण संस्था मदरसा या नावाने ओळखल्या जात आणि मक्तब हे प्रायमरी शाळा ओळखल्या जातात. रुसा योजना ही प्रामुख्याने टिंबटिंबसाठी आखलेली आहे. तर याचं राज्यातील उच्च शिक्षण संस्थांना अर्थसहाय्य पुरवावे याच्यासाठी. त्यानंतर <clears throat> विविध जीवांचे त्यांच्या पर्यावरणाशी असणाऱ्या संबंधांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रास टिंबटिंब असे म्हणतात. तर याचं पर्यावरणशास्त्र असे म्हणतात. असे सोपे प्रश्नसुद्धा असतात.
यू जी सीने उच्च शिक्षणातील शिक्षकांसाठी इंडक्शन कोर्स सुचवलेला आहे. तर कशासाठी सुचवलेला आहे? तर अध्यापनाची तयारी करण्यासाठी इंडक्शन कोर्स, म्हणजे सुरुवातीचा हा कोर्स असतो, त्याला अध्यापन चालू करायचं असतं. स्वयं हा उपक्रम टिंबटिंब विकसित केलेला आहे. तर तांत्रिक विषयासाठी, मानवीय विषयासाठी, व्यवस्थापन विषयासाठी, सर्व विषयांसाठी, तर सर्व विषयांसाठी केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आज पन्नास प्रश्न हे सोडवलेले आहे. तर असेच आपण अजून काही मागच्या वर्षीचे पेपर सोडूया आणि जे महत्त्वपूर्ण या वर्षीचे संभाव्य प्रश्न आहेत याचंसुद्धा आपण चर्चा करूया. पुढील व्हिडिओमध्ये आपण त्याबाबत अधिक माहिती घेऊया. हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि Success Missionला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.